हॅलो, नमस्कार. तर कसे आहेत सगळे? I hope, मी आशा करते की सगळे बरे असतील आणि चांगले असतील. आणि खरंच एवढंच सांगेन की सगळ्यांनी आपापल्या प्रत्येकाची काळजी घ्या. रोडवरून जाताना वगैरे, कामावरून जाताना प्लीज लक्ष द्या रोडवर, की आता पावसामुळे रोडवर खूप काही खड्डे झालेले आहेत. तर खूप खूप काळजी घ्या, कारण मी स्वतः आता टेन्स आहे की आज काय, आजचा दिवस कसा जाईल आणि उद्याचा दिवस कसा असेल आणि या पुढचा महिना कसा असेल. हे तुम्हालाही माहिती असेल की घरातल्या एखाद्या व्यक्तीचा, आपल्या महत्त्वाच्या व्यक्तीचा जेव्हा ॲक्सिडेंट होतो तेव्हा काय होतं ते बोलायला खूप सोपं असतं, पण स्वतःवर जेव्हा येतं ना तेव्हा अशक्य आहे सगळं. तर मी त्यांना त्यांना आता मुलुंड हॉस्पिटलला ॲडमिट केलं होतं. सो त्यांना तिथे ठेवलं. तिथे आता भाऊजी माझे थांबलेले आहेत आणि मी घरी निघून आले, कारण कसं आहे जिथे लेडीज थांबू शकत नाही, कारण जेंट्स वॉर्ड असल्यामुळे. सो मी घरी आले आणि आता पुन्हा त्यांच्याकडे जाण्याची तयारी सुरू आहे. आता सकाळ झाली तर म्हटलं जाऊया चला, पण पाय उचलत नाही आणि अक्षरशः डोक्यात खूप विचित्र विचित्र असे विचार येत राहतात. तर काहीच करू शकत नाहीये, पण आपल्या हातात काहीच नसतं, हे खरं आहे. जो वरचा आहे ना तोच महत्वाची म्हणतात ना, ते काठी फिरवतो म्हणतात, ते तसंच झालेलं आहे आणि तसंच माझ्या बाबतीतही झालेलं आहे. आणि त्यांना मी मुलुंड हॉस्पिटलला ॲडमिट केलं. मुलुंडचा स्टाफ खरंच खूप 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 चांगला आहे वागळे हॉस्पिटलपेक्षा. आणि हे बघा, आणि त्यांना म्हटलं तुम्हीही काहीतरी बोला, कारण बहुतेक लोकांचे रिप्लाय आलेत आणि खूप लोक कॉन्टॅक्ट करतायत. बोला जरा म्हटलं.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? माझा परवा जो काय ॲक्सिडेंट झाला त्याचा एक व्हिडिओ मिसेसने बनवून टाकला होता आणि त्याच्यावरती जवळपास साडेतीनशेच्या आसपास मोबाईलला फोन आहेत, मिस कॉल आहेत. मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे आभार, पण मी उचलू नाही शकलो आहे आणि अजून पण त्रास खूप होतो आहे. पण ज्या पद्धतीने हे सगळं झालं आहे, जे झालं आहे ते झालं, आता काय त्या गोष्टी परत येणाऱ्या नाही आहेत. पण आहे, ट्रीटमेंट चालू आहे, चांगल्या पद्धतीने व्यवस्थित होतो आहे. तर थोडंसं जरा फोन वगैरे <laughs> कमी करा, कारण फोनवरती मला फोन घेता येणं उचलता येणं झाला आहे. पाय वगैरे एवढा दुखतो आहे. आत्ताच पेन किलर सलाईन लावायला लावली होती सिस्टरला वगैरे, खूप त्रास होतो आहे त्याचा. आणि एम आर आय वगैरे सांगितलं आहे, तो एम आर आयला पण आता वेळ लागणार आहे. एम आर आयची पण डेट वगैरे पुढची आहे, त्याच्यामुळे प्रोसेस स्लो आहे. दुसरी गोष्ट, ते लोक सूज वगैरे उतरत नाही, त्याच्यामुळे थोडंसं बाकीच्याही गोष्टी अजून बघतायत वगैरे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा हेतू एवढाच होता माझा की खूप त्रास होतोय, पण तुम्ही ज्या पद्धतीने मला कॉल बॅक केले किंवा ज्या पद्धतीने तुम्ही मेसेज करताय किंवा ज्या पद्धतीने तुम्ही सर्वजण विचारपूस करताय, तुमच्या सगळ्यांचे आभार आणि व्यवस्थित आहे. तुमच्या सर्वांसाठी पुन्हा रील्स घेऊन येणार आहे, पुन्हा व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि व्हिडिओ हे बनवतच राहणार आहे मी.
फक्त इकडून घरी येऊ द्यात.
फक्त फक्त जरा मला इथून घरी जाऊ द्यात. इथे पण जमलं तर इथेही बनवण्याचा प्रयत्न करेल, पण उठता पण येत नाही अशी परिस्थिती आहे. खूप त्रास होतो आहे आणि त्याच्यामुळे रील्स वगैरे बनवायला थोडासा त्रास होतो आहे. मिसेस हे बघा आत्ता आलेली आहे ती. इथे कंटिन्यू कोण नसतं, रात्री भाऊ होता तर सकाळी मिसेस आली. बाकी मधल्या वेळेमध्ये कोण नसल्यामुळे वगैरे सिस्टर आणि बाकी सर्व असतात, ते लोकच बघतात, ते सगळे चेक करतात वगैरे.
ठीक आहे.
तर मित्रांनो, तुम्ही जो सपोर्ट केला आहे, तुम्ही ज्या पद्धतीने मला फोन कॉल्स करताय, बरेचसे माझे मित्र येऊन मला भेटून देखील गेलेत. काल अक्षरशः दोघं तिघे चौघेजण तर माझ्याबरोबर काल होते दिवसभर.
सगळं काही आता स्टेप बाय स्टेप त्यांची ट्रीटमेंट चालू आहे, ते ठीक आहे. मुलुंडला उलट मुलुंडचे जे स्टाफ आहे, डॉक्टर्स आहेत, त्यांनी स्वतः सांगितलं की तुम्हाला कधी काही एमर्जन्सी आली, कारण आमचं E S I C card असल्यामुळे तुम्ही डायरेक्ट मुलुंडला या, तुम्ही वागळे हॉस्पिटलला जाऊ नका, कारण वागळे हॉस्पिटल स्टाफ हा खूप विचित्र आहे. अक्षरशः मी त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना तिथे सांगायला गेले, कारण त्यांना हलवता येत नव्हतं आणि त्यांना सांगायला गेले तर तिथून डॉक्टरांचा काय रिप्लाय आला तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल. ते म्हणतात तुम्ही त्यांना शिवाजी हॉस्पिटलला घेऊन जा. अरे असं कसं? जर माझ्याकडे E S I C card म्हणजे कर्मचारी विमा निगम आहे तर मी शिवाजी हॉस्पिटलला का घेऊन जाऊ? मग असं तर रोडवर ज्यांच्या कुणीही पडले समजा रोडवर, कोणाचाही ॲक्सिडेंट झालाय, तो तर सिव्हिलला किंवा शिवाजीला जातोच ना. मग माझं कर्मचारी विमा निगम हे कार्ड असून काय फायदा, E S I C card असून काय फायदा? मग ते डॉक्टर्स काय कामाचे? मग त्यांना का कामावर ठेवले वागळेला? अक्षरशः मला म्हणतात ना राग येत होता भरपूर, कारण त्यांना दुसऱ्यांच्या जीवाची काय पडलेली नाहीये. ते मस्त सगळं करून आले, तिथे जॉबला लागलेत, मस्त पगार पाणी घेतायत आमच्या जीवावर. म्हणजे कोणाच्या? जे कर्मचारी विमा निगम ज्यांच्या पगारातून पैसे काढतायत त्यांच्या थ्रूच मिळतं ना त्यांना, त्यांना कुठून मिळतं? पण असं कधी मला दोन तीन वेळा मी हा बघितलाय प्रकार की त्यांच्याकडून पेशंटसाठी काहीच नसतं. उलट इकडून मला सांगण्यात आलं मुलुंडवरून की तुम्ही डायरेक्ट काही इमर्जन्सी आली तर डायरेक्ट तुम्ही इकडे आलात तरी चालेल. आणि इकडे आले सिरियसली इथे लगेच त्यांना पिकअप करण्यात घेतलं, म्हणजे लगेच ॲडमिट केलं, लगेच ट्रीटमेंटही सुरू केली. सो खूप चांगला स्टाफ आहे मुलुंडचा आणि व्यवस्थित ट्रीटमेंट चालू आहे. डॉक्टर्स पण चांगले पोलाईट आहेत आणि व्यवस्थित आहे. पण वागळे अशक्य आहे. हा ठीक आहे, तिकडे कुठली ट्रीटमेंट होत नाही, पण तुम्ही ॲटलिस्ट तुम्ही गाईड तरी करा त्या माणसाला की तुम्ही काय करायला हवं. ते सरळ मला म्हणाले की शिवाजी हॉस्पिटलला जा. आता धक्का बसत नाही. आता एखादा आपला जर व्यक्ती कोणी सिव्हिलला ॲडमिट असेल, सिव्हिल हॉस्पिटलला ठाण्यामध्ये आहे, तर तिथेच भीती, माणूस तिथेच गार होतो, कारण सिव्हिल हॉस्पिटल म्हटलं की डेंजर, अशक्य आहे सगळं म्हणतात. सो शिवाजी हॉस्पिटल म्हटलं तरी कळव्याचं ते तसंच.
तर कसं करायचं माणसाने? उलट ई एस आय सीमध्ये बेनिफिट आहे. आता समजा आता माझी मुलं लहान आहेत, तर मी हाऊसवाईफ होते, या माझे मिस्टर आता जॉब करत होते, ते आता इंजर्ड झाले, म्हणजे त्यांच्या पायाला फ्रॅक्चर आहे. आता एम आर आय केल्यावर नक्की समजेल की किती फ्रॅक्चर आहे त्यांचं. सो आता ते किती दिवस घरी राहतील, कसं राहील, हे काही सांगता येत नाही. मग मला काहीतरी बेनिफिट असावं म्हणून धावपळ चालू आहे ना, कारण माझ्या मुली लहान आहेत. माझं काय, माझं कसंही सर्व्हाइव्ह होईल. मला समजा माझे आई-वडील आहेत या सासू सासू आहे, कसंही चालेल, पण मुलांचं कसं? काहीतरी हवं ना. पण ह्या गोष्टींचा विचार आपण करतो, पण काही डॉक्टर्स या काही काही हॉस्पिटल्स आहेत ना, ते विचार करत नाहीत. आणि त्यात आहे ते वागळे हॉस्पिटल. का चालू ठेवले ते समजत नाही. अक्षरशः ते बंद करून टाकलं पाहिजे. जाऊ दे, गेलं तर त्यांच्या नोकऱ्या, काही फरक पडत नाही. पण कशाला आपल्या जीवावर ना. अरे तुम्ही जर डॉक्टर्स आहात तर तुम्ही पेशंटचा विचार करायला हवा. म्हणतात डॉक्टर्सला म्हणतात की तुम्ही देव म्हणता, आणि तिथे मला हा कुठलाच प्रकार दिसला नाही. अक्षरशः धो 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 पाऊस पडत होता आणि त्या अख्ख्या पावसात मी इकडे तिकडे इकडे तिकडे फिरत होती. त्यांचं म्हणणं तुम्ही इकडून समरी लिहून आणा आणि तिकडून लिहून आणा, आणि नुसती धावपळ त्यांनी करायला लावली की नशीब की कोणीतरी सोबत होतं की ॲटलिस्ट मी इकडे तिकडे जाऊ शकले. त्या एवढ्या मोठ्या पावसात, मुसळधार पाऊस त्या दिवशी सांगितलेला होता, त्या दिवशी मी सगळं घेऊन फिरत होते. अशक्य आहे सगळं, तर ते सगळं मरू द्या. आता मी त्या पुढच्या स्टेपला आले, ओके आहे व्यवस्थित, आणि आता त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे. सो बघूया आता पुढे पुढे कसं होतंय. आता बहुतेक जण म्हणतायत, उलट मला निगेटिव्ह फील करायला लावतात की तुझ्या नवऱ्याचं ऑलरेडी मानेचं ऑपरेशन झालेलं आहे आणि आता पायाचं ऑपरेशन होणार, तर तुझं कसं होणार? अरे जे व्हायचं ते होईल, जे लाईफमध्ये आहे ते व्हायचं ते होईल. तो बघूया. निगेटिव्ह फील करतायत, उलट मी पॉझिटिव्हपणे चालण्याचा प्रयत्न करत असते. आणि हसतातही मागे पुढे, त्या हसण्याचं एवढं काय वाटत नाही, पण जेव्हा तुम्ही निगेटिव्ह फील करायला लावता ना, सो ते बॅड आहे. तर समोरच्या व्यक्तीला हेच हेच सांगणं आहे की तुम्ही समोरच्याला डिमोटिवेट करू नका, मोटिवेट करा बस.
हो, चार पर्यंत, साडेआठ नंतर.
आणि काही नाही, ते आता ठीक आहेत. हॉस्पिटलमध्ये आलोय, जे असं नाही त्यांचं ऑपरेशन वगैरे काही अजून झालेलं नाही आहे. ते नेक्स्ट वीकमध्ये I think घेतील, कारण ई एस आय सी हॉस्पिटलला प्रोसेस जे आहे ते फास्ट होत नाही, ते स्लो स्लो चालत आहेत. अपॉइंटमेंट्स हे ते आता त्यांनी बाहेरची बाहेरच्या हॉस्पिटलचे अपॉइंटमेंट घेतले, त्यांचा एम आर आय होणार आहे, तो कधी होईल तेव्हा होईल. आता डेट दिले बहुतेक काहीतरी नेक्स्ट वीकमध्ये दिले. हां, प्रायव्हेटला जर ॲडमिट केलं असतं तर मला तर वाटते ऑपरेशन पण झालं असतं, कारण त्यांचा ॲक्सिडेंट परवाच झाला आहे, कालचा दिवस गेला, आजचा दिवस गेला, झालंही असतं. आणि तो आठ दहा पंधरा दिवसामध्ये तो माणूस घरी जातो. आता इथे आप मुलुंडला आहे तर ठीक आहे, होईल प्रोसेस हळूहळू, कारण आपल्याकडे काय पैसा पाणी नाही, आपण काय मोठे लोक नाही आहोत, आपण मिडल क्लास फॅमिली आहोत, त्यामुळे ठीक आहे. पण मला एक समजलं नाही, आयुष्यमान विमा निगम हा शिंदे सरांनी सुरू, साहेबांनी सुरू केला, जे आपले मुख्यमंत्री आहेत, त्याचा फायदा कुठे होतो आणि कसा होतो?
कारण मी दोन तीन जणांना असं विचारलं पण की प्रायव्हेटला ह्याचा उपयोग होतो का, तर नाही म्हणे. जे शिंदे साहेबांचं हॉस्पिटल आहे मातोश्री गंगूबाई, तिथे यांची ट्रीटमेंट होईल का, तर नाही म्हणे. तिथे फक्त हार्निया आणि किडनी आणि अशा प्रकारचे ट्रीटमेंट होतात. म्हणजे कुणी काही सांगायला तयार नाही, कोणाला काही इन्फॉर्मेशन नाही आहे. आणि मी जाऊन विचारलं तर तिथे म्हणतात आम आमची ॲम्ब्युलन्स पण बाहेर नाही आहे, जे बाहेरच्यांसाठी फक्त तिथल्या पुरतीच आहे. मग ayushman vima निगम हा कुठे चालतो, कसा चालतो, अजूनही पूर्ण इन्फॉर्मेशन मला समजत नाहीये. मी विचारते समोरच्याला तर कोणाला काहीच माहिती नाहीये. फक्त ही स्कीम निघाली म्हणून निघाले की आयुष्मान विमा निगम. आपल्या डोक्या पलीकडचं आहे, आपण मिडल क्लास आहोत म्हणून मिडल क्लासच राहूया असं झालंय आता. आणि काही डोक्यात घालायला नको, असं चालतंय तसं चालू आहे, हे आपल्या बसची बात नाहीये. सो it's okay, जाऊ द्या, आहेत ते बरे. आणि असे अपडेट मी देत राहीन आणि हे माझं मी काम करत राहीन. आता भरपूर जण बोलत असतील की आता हे परत एवढा प्रॉब्लेम सुरू असतानाही तुम्ही यूट्यूब यूट्यूब यूट्यूब, तर मला आता हाच सोर्स आहे. So I am sorry, but बघते आणि ज्यांना बघायचं तर प्लीज बघा, आणि ज्यांना नाही बघायचं आणि स्किप करा, बट वाईट काही बोलू नका. कारण कसं आहे, काहीतरी एक स्टार्ट करायचं आहे मुलांसाठी. थांबू शकत नाही, कुठे जॉबला जाऊ शकत नाही. आता लोक तर म्हणतात तुझा नवराही जॉबला जाणार नाही. सो बघूया ना, होतील ते बरे. मला तर खूप खात्री आहे की ते बरे होतील आणि ते परत त्यांच्या पायावर व्यवस्थित उभे राहतील. बघूया. खूप तर ठीक आहे, बाय. आणि सगळ्यांनी प्लीज काळजी घ्या, पावसाळ्याचे दिवस आहेत. आता काल मुसळधार सांगितलं पण पडला नाहीये, पण पावसाळ्याचे दिवस आहेत, रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत आणि आपल्या Mumbai च्या रस्त्यांवर रस्ते कमी आणि खड्डे जास्त आहेत. सो कृपया करून सगळ्यांनी काळजी घ्या, कारण तुम्ही कामाला जाता म्हणल्यावर मागे तुमची वाट बघणारे चार पाच जण या तुमचा पूर्ण परिवार आहे. तर सगळ्यांनी काळजी घ्या आणि.